माझ्यासाठी काळजाचा तुकडा आहे तुकडा. खरंच त्या डोळ्याकडे बघितलं तर माझं अंतकरण भरून येतं. एवढी माया आहे त्याच्यापाशी, एवढं बोलण्यात आपुलकी आहे त्याच्यापाशी. त्यानं जाणीव करून दिली.
ते आम्हाला आज काय कर्म नाही बघा. दोन दिवस आमचं इतकं मजेत गेलं का नाही, काय बोलायचं काम नाही.
कसा दिवस जात होता ती पण कळत नव्हतं.
मस्त एन्जॉय झालं बरं का. पण आता काय घरी मनच लाग नाही.
मग काय रोज तिथं जाऊन बसायचं भाऊच्या पाशी.
नाही भावपशी नाही, पण आली होती ते सगळे, मस्त मजा फिजा एन्जॉय झालं.
ती कुणामुळं झालं?
ते तुझ्या दादामुळे झालं आणि आमच्या ताईमुळे झालं,
बर,
आमच्या दोन तायांमुळे झालं. तुझ्या
दोन भावांमुळं झालं. ओळख
असू द्या कसं का असं ना मित्रांनो, ओळखी वाढल्या, परिचय झालं, चांगले चांगले लोकांचं गाठी पडायचं म्हणजे आपलं बी काय तर कुठं तर भाग्य लागतं, नशीब लागतं. मॅडम नुसते दातच काढते ते, पण काय आज बोलच नाही ते.
आज बोल ना ते म्हणजे आज काय झाले माहित आहे का, जरा कमजोरी वाटायला लागली थोडी आज,
काय नाही मित्रांनो, बाहेर वारे एकदम गार झार सुटले आणि चिरचिर चालू आहे.
आणि चिरचिरी पण चालू आहे,
थंडी वाजून आल्यागत होते, म्हणजे असं गारट लागतंय भरपूर, थंड वाजल्यागत होतंय.
त्यामुळं कुठलंच काय काम काम सुचना नाही.
गुरांना आता वैरण काढी पाणी फिनी पाजून झालं. तिला म्हणलं होतं चला जरा, काल औषध मारलंय मग तणनाशक, काय म्हणायचं टिंजर,
टिंजर मारलंय, टिंजर मग का
त्यामुळं आम्हाला जरा लेट झालं बरं का दादा जायला. तरी पण आम्ही वडाताण करून कसं काय असं ना
त्या कामांमुळं लक्ष दिलं नाही, त्यामुळं पण मी नाही घोटाळा हो दिला. ह्यांना म्हणलं तुम्हाला तुमचा घाळपणा बहुत म्हणलं, मला काय सांगायचं नाही, जायचं म्हणजे जायचं म्हणलं. ह्यांनी पण काय नाही म्हणलं नाही तर गेलो उशिरा का असना झालं सगळं. भाव लागला मस्त, साधच बरं का,
सेलिब्रेशन केलं बरं का मित्रांनो. दूर आहे दुरुस्त आहे काय ती म्हणाय मला म्हणाय. एक आठ वाजून गेले होते.
पण काय झालं झालं.
झालं कसं का असं ना सेलिब्रेशन झालं. ह्यालाच नटायचं, कारण कसं आहे आम्हाला पण त्यांच्याशिवाय कोण नाही,
कोण नाही
आधार लय मोठा आहे हो मित्रांनो.
लय मोठा आधार ती मला,
काल गुरुपौर्णिमा होती,
गुरु माझा <laughs> भाव माझा गुरु, सगळं सगळं म्हणलं तरी चालेल.
त्यामुळं आम्ही पण जरा जास्त हे केलं बरं. असू द्या जाऊ द्या मित्रांनो, एकदम मस्तपैकी एन्जॉय केलं बघा दोन दिवस. पण आज नुसतं अंग दुखायचे लागलंय वाईट.
ह्यांनी एन्जॉय केला नाही, ह्यांनी काय केलं माहितीये का, नुसतं गप बसलं एका जाग्याला.
कुणा संग बोललं नाही तर काय नाही तर, पण ज्या वेळेस ओळखी झाल्या, भावनं ओळखी करून दिल्या, पूनमताईनं ओळखी करून दिल्या, त्यावेळेस मग सगळ्यांसंग बोलायला लागलं. आणि म्हणतो दादाने पण ओळखी करून दिल्या सगळ्यांसंग, पूजाताईनं पण करून दिल्या, मग जरा जरा बोलायला लागलं.
कसं आहे मित्रांनो, एकदम अचानक अनोळखी माणूस आहे ती, आपली ओळख पाळख नाही, बोलायचं म्हणली काय बोलतील काय नाही, मनात अशी भीती राहते.
नाही तसं नाही, त्या म्हणजे भानवसी ताई आहेत का नाही, त्या तर इतकं म्हणजे म्हणजे त्यांचं पण नाव पूजाताईच आहे, त्या तर इतक्या म्हणजे फ्रेंडली होत्या का नाही, एकदम बिनधास्त. म्हणजे आम्ही सगळे एकमेकीत रमून गेलतो, हसून खेळून शिना. म्हणजे ती म्हणते ती घे सांगताही नाही मला एवढं. म्हणजे पूनमताई, मी, पूजाताई, त्या पूजाताई आणि त्या दोघींची नावं काय एवढी मला अजून माहीत नाही ती. नाही नाही काय तर म्हणजे वेगळीच आहेत त्यांची नावं, एवढी काय नावं माहीत नाही ती. पण आमची ओळख चांगली झाली, मैत्री चांगली झाली, मैत्री चांगली झाली झाली ना परत सगळीजण आम्ही बायका बायका मिळून बसून जेवलो. ती जेवलेला तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. भावना
आणि विशेष मित्रांनो म्हणजे बाया बायांनी अं, कबड्डीचा सामना रंगवला होता. काय कबड्डी, ते कबड्डी खेळताना दरादरीत बायांच्या बांगड्या फुटल्या, ते विनायक दादाला काच लागली, हिच्या पण हाताला लागली.
बघा मग आता जरा धिंगाणा. <laughs>
बघा म्हणजे नुसतं बघत बसणाऱ्याला देखील तिथं काय म्हणते ते शिक्षा झाली यांच्या खेळण्यामुळं.
एन्जॉय एक एकदा असंच असतो की आम्ही कुठं बरं रोज खेळतोय सांगा. आ? पण जे म्हणजे मी लग्न झाल्यापासून तर कवा नव्हतंच असं बिंदास्त हसणं खेळणं लेकरांसंगच काय असेल ते, पण एवढं असं कबड्डी म्हणा ही म्हणा असं हसून खेळून कवाच नाही, कधीच नाही.
नाही हो, हे कधीच नाही.
आता बिंदास्त, कारण की आपला
बिनधास्त म्हणून आपली आहे ती म्हणून आहे बरं का.
हा आपली आहे ती म्हणून बिंदास्त.
हा, ते आपलं घर आहे, माणसं आपली आहे ती म्हणून बिनधास्त आहे, नाहीतर असं
भावनं मला म्हणजे त्यांच्यात क- ही नसते, पोळा नसतोय, काय काय म्हण बेंदूर असतोय.
बेंदूर.
ते बेंद्रा दिवशी पण बोलवलं, परत दुसऱ्या दिवशी त्या दिवशी जाऊ देत नव्हता, पण इथं गोरं होती म्हणताना म्हणलं जावं लागतंय. परत मी सकाळपारी लवकर ये म्हणल्यावर मी सकाळपारी पण गेली. आणि नेमकंच काल त्याचे एक के पूर्ण झाल्यामुळं आज तर म्हणलं म्हणजे बघितलंच नाही आम्ही, चार पाच वाजूस तर पाच वाजूस तर बघितलं नव्हतं, कारण की रानातली कामं होती त्यामुळं मोबाईलच उघडून बघितलं नाही. तर ज्यावेळेस मोबाईल एकदम उघडलं मी एकदम भाऊचं व्हिडिओ बघितला, अरे बापरे म्हणलं भाऊचं तर सकाळी शंभर के पूर्ण झाले, ती आपण साधा त्याला शुभेच्छा सुद्धा केलं नाही का, काय सुद्धा म्हणलं सुद्धा नाही.
विष
म्हणलं किती माझ्या म्हणजे जीवाला वाईट वाटायला लागलं, कधी फोन करेन कधी नाही त्या संग कधी बोलून असं व्हायला लागलं. पूनमताईला फोन केला, पूनमताई म्हणल्या तुमचा भाव आहे तुमची तुम्ही बघा, ती झोपल्यात आहे. मग काय चेन पडतंय हो मला, चेनच पड नाही की मग. मग यांना म्हणलं पाठ दिसणं उरका चला, ह्याने पण म्हणलं चल बनलं, ह्याने पण काय म्हणलं नाही. तर ज्यावेळेस गेली त्यावेळेस
तसा आलता बरं का कटाळ मित्रांनो, कारण औषध मारलं होतं, सारा फेर ओढलं होतं, त्यामुळं कटाळा आला होता.
लय कटाळा आलता काल.
हिला म्हणलं होतं मी झोपतो वैरण वगैरे आणल्यावर. तवरचं हिने एकदम ती दादाचं शंभर के झाले तर म्हणून दाखवलं.
मग
दादांना फोन लावलं, विश केलं, पण दादा काहीतरी कामात होतं, जरा परत फोन करतो म्हणलं.
कामात होता.
मग म्हणलं आता गाड्या थांबून चालत नाही, पटकन जाऊया म्हणलं आता आपण.
<laughs>
काय नाही बा, मग तिथनं आमची जाई तयारी झाली, घरनं साला हल्लो.
मुलकाचा नटायला लागला गेल्यावर तर खवळायला लागला मला. सकाळचं यायचं असतंय, हीच असतंय.
अहो आनंदाचा आयुष्यातला क्षण हीच आहे.
भला मोठा असो किंवा बारका असो सेलिब्रेशन होय कस
उद्या आणि परवाचं काय घेऊन बसलाय तुम्ही, कसलं बी असू दे ना, जे आपल्याला होतंय ते आपण केलं, पण सगळी खुश झाली.
ए एकदम खुश. भाव तर नटायला लागला मुलकाचा, त्याला आनंद झाला, सगळे आनंदात होती. आणि मेन म्हणजे ते तसलं नेलतं उडवायचं, ती कुणाला उडवायलाच येईना. परत हनुमान दादानी फिरवलं, ती फटकशी फुटलं. आम्ही का तसलं आणतच नाही, आम्हाला माहित पण नाही कशाची वा आम्ही रानटी माणसं.
आपण कशाला आणतोय हो मित्रांनो, कधी बड्डेलाही तुम्ही ह्याच्या अगोदर बी व्हिडिओ टाकलेत कधीच नाही राहणार.
हा पण आता हिथनं पुढं ती मला माहिती झालंय, त्यामुळं आता हिथनं पुढं ती राहणार म्हणजे राहणार. मला माहित नव्हतं व. कधी ह्यांनी नेत नव्हतं,
हिला एकदा वस्तू कुठली माहीत झाली हो, सुट्टी देत असती वय तवा.
अजिबात सुट्टी देत नसती मी.
हा
ह्यांना सुद्धा सुट्टी देत नाही मी, तुम्हाला माहित आहे. मी नीट असली की असली, एकदा बिघडली ही खोपडीतली आई हल्ली की मग काय खरं नाही.
भारी भारी बरं का.
चांगलं आहे तर आहे. तर ह्यात मग तुमच्या सुद्धा आहे, माझ्या आहे, प्रत्येकाच्या आहे.
खोपडीत आळी आहे का आमची? नाही बाबा हालत, तुझीच कशी हलती कोणाच्या,
बोकडाच्या बोकडाच्या मुंडीत आळी असते माहित आहे? मुंडीत नसती, शिंगात असते, दोन शिंगात.
आणि तुला कुठे शिंगायची
मला शिंगा नाही ती, मी कुठे म्हणलं मला शिंगा शिंगा आहे ती मला म्हणलं काय मी.
जोडावं लागते तेव्हा आळे येतील मग.
तर मित्रांनो किती भारी वाटलं आहे का नाही? लय भारी वाटलं मला तर बघा, हसून खेळून बोलून एकामेकाला दुःख सांगून. ती म्हणते ते की कवचित येत सख्य नातं, एवढं ह्या नात्यात ताकद आहे, एवढं प्रेम आहे, एवढी माया, एवढी दया, खरंच ह्यात लय ताकद मोठी.
असं शेण कवचितच येते तर.
आपण म्हणतो आपलं ते आपलं असतं, खरं आहे. ती म्हणजे तुटतो आतनं. त्यावेळेस ही माणसं आपल्याला एवढी जीवाशी लावून धरते ती की ती जाणीव करून देते ती की तुम्ही एकटं नाही, आम्ही तुमच्या संग आहे. मग तुम्हीच सांगा नातं कोणचं मोठं आहे?
अहो पावला गणित नाती जोडत जातोय आपण ह्यात, त्यामुळं कसं आहे बरं का,
बघा खरंच ही इतकं भारी वाटतंय का नाही. म्हणजे ते मी काय ह्याच्या आधी परी परी तुम्ही बघितलीच असेल किंवा नसेल मला काय माहित नाही, पण मी तर कधी बघितली नव्हती समक्षात. परत विनायक दादा भानवशी असतील, त्यांची ती मेहुणा मेहुणीची बायको ती असतील, कधी आपला त्यांचा संपर्क नव्हता. पण झाला कुणामुळं, करून दिला कुणी? माझ्या भाऊनं. भाऊनं चार माणसात माझ्या ओळखी करून दिल्या.
ही कोण हाय कोण हाय सांगितलं, मग त्या माणसाला कुठं ठेवलं पाहिजे तुम्हीच सांगा. ती माणूस माझ्यासाठी किती खास असेल, जे माणूस माझ्यासाठी एवढं काय करतोय की ती भाव माझ्यासाठी काळजाचा तुकडा आहे तुकडा. खरंच त्या डोळ्याकडे बघितलं तर माझं अंतकरण भरून येतं. एवढी माया आहे त्याच्यापाशी, एवढं बोलण्यात आपुलकी आहे त्याच्यापाशी. त्यानं जाणीव करून दिली सख्या भावापेक्षा, म्हणजे
सकन परक म्हणण्यापेक्षा भाव म्हणलं तर रक्ताचं नातं आहे का परकाय ओळखू येत नाही.
ओळखू येत नाही.
सक परक जोडलेलं अहो मनापासून एखादं नातं जपा. त्या नात्याला जर नाही माणूस हाकेला धावून येणार तर मग मला विचारा, पण मनातच तुमच्या नात्याचं जर काय नसल
मोल नसेल, त्या नात्याला किंमत नसेल तर काय उपयोग नाही.
तर ती नातं टिकत नाही.